लक्ष्मण जनार्दन राक्षे, राहणार हिरडपुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी सरकार मायबाप यांना हात जोडून विनम्र विनंती करतो, ज्या अति महाराष्ट्रामध्ये आसमानी संकट आले, त्यामुळे गावोगावी शहरामध्ये अतिवृष्टीने थैमान घातले. गोरगरीब शेतकऱ्यांनी रात्रंदिवस कष्ट करून काळ्या आईला फुलवले होते. ते सारे कष्ट या आसमानी संकटाने धुळीस मिळवले. पोटच्या मुलाबाळाप्रमाणे ज्या जनावरांना जीव लावला ती जनावरे वाहून गेली. कोणाची घरे तर कोणाचा प्रपंच होत्याचा नव्हता झाला. ज्या घरात किरायने राहणारे, स्वतःचे घर नसणारे गरीब लोक राहतात, त्या घर मालकांच्या पडझडींचा विचार तर करावा, परंतु किरायनं राहणाऱ्या प्रपंच होऊन गेलेल्या कुटुंबाचा सुद्धा सरकार मायबापाने विचार करावा. एवढंच मात्र सरकार मायबापाला मी हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.